राजकारणात मला हलक्यात, मनोज जरांगे पाटील यांचा सर्व पक्षीय नेत्यांना इशारा काय? मराठा आरक्षणाच्या आंदोलनात मला हलक्यात घेतलं होतं, मात्र राजकारणात मला हलक्यात घेऊ नका, असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी असं वक्तव्य करत राजकारणातील सर्व पक्षीय नेत्यांना इशारा दिला आहे. सराटी येथे चोवीस तारीखला झालेल्या बैठकीत मराठा समाजाने राजकीय भूमिका घेण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार गावागावात बैठका घेणं सुरू असून रणनीती आखली जात आहे. दरम्यान मराठा आरक्षणाच्या आंदोलनात मला हलक्यात घेतलं गेलं होतं, मात्र राजकारणात मला हलक्यात घेऊ नका, असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी असं वक्तव्य करत राजकारणातील सर्व पक्ष नेत्यांना हा इशारा दिला आहे. कशाला राजकारण्यांचे पाया पडतात, हेच तुमच्यावर गुन्हे दाखल करणार, मागणारे तुम्ही, निवडणूक देणारे, निवडून देणारे तुम्ही, त्यापेक्षा तुम्ही देणारे बना. माझा काही स्वार्थ नाही, मी एकटा शब्द दिलेला आहे. तीस तारीखनंतर सगळं ठरणार आहे. मराठा समाजाचं मत अहवाल आल्यानंतर तीस तारीखला आम्ही आमची भूमिका सांगू, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
देणार आहे मी विनंती करून सांगतो, माझा काय याचा स्वार्थ नाही, मला काय व्हायचं नाही आणि होणार बी नाही. मी एकदा शब्द दिला दिला, पण तीस तारखेपर्यंत मराठ्यांची स्पष्ट भूमिका झाल्याशिवाय ना कोणत्या उमेदवार आम्ही निवडलाय ना कोणाला पाठिंबा आहे राज्यात कोणालाच. हा तीसच्या नंतर मात्र क्लिअर होऊ शकतं. आम्ही धडाधड जे ठरलंय आतून आम्ही बी ठरवलंय, म्हणून सांगितलं होतं मी फडणवीस साहेबांना, तुम्ही आंदोलनात मुख्यमंत्री साहेबा सुद्धा हलक्यात जे घेतलं होतं ना, मला राजकारणात सुद्धा.
Bureau report, S B N Marathi, Jalna.